प्राचीन शनिमंदिर परीसरातील विहिरीत आढळला चाळीस वर्षीय इसमाचा अनोळखी मृतदेह. चांदवड तालुक्यातील राहुडजवळील त्रिवेणी संगम असलेल्या प्राचीन शनिमंदिर येथील परिसरातील नाल्यामधील विहिरीत चाळीस ते पंचेचाळीस वयाच्या अनोळखी इसमाचा मृतदेह आढळला आहे. या मृतदेहाची ओळख पटविण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. हा प्रकार नेमका घातपाताचा की आत्महत्या अशी चर्चा सुरू आहे. याबाबत अधिक वृत्त असे की वर्दडी येथील प्राचीन शनिमंदिर परीसरातील विहिरीत आज दिनांक अठरा सप्टेंबर बुधवार रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास एका अनोळखी तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. सदर घटनेची माहिती चांदवड पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस हवालदार गुडे, हवालदार गंभीरे, पोलीस नाईक हेमांडे, पोलीस अंमलदार बेदडे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. सदर मृतदेह तीन ते चार दिवसांपूर्वी पडलेला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. स्थानिकांच्या मदतीने मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात आला असून सदर इसम अनोळखी असल्याने ओळख पटावी असे त्याच्याकडे काहीही सापडले नसल्यामुळे ओळख पटविण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. तर सदर मृतदेह रुग्णवाहिकेतून चांदवड येथील सरकारी रुग्णालयात पाठविण्यात आला असून चांदवड पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ओळख पटल्यानंतर हा प्रकार नेमका घातपात की आत्महत्या हे उघड होईल. पुढील घटनेचा अधिक तपास चांदवड पोलीस करत आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.